नमस्कार, मी अरुण आणि आपण पाहत आहात 7 STAR News.
Pandharpur येथे धनगर समाज आरक्षण प्रश्नासंदर्भात धनगर समाजाचे पदाधिकारी व समाजबांधव यांचे उपोषण सुरू असून या उपोषणामध्ये सहभागी होऊन महाराष्ट्र धनगर समाज महासंघाचा जाहीर पाठिंबा प्रदेशाध्यक्ष ॲडव्होकेट राजेंद्र उर्फ चिमणभाऊ डांगे यांनी दिला आहे. उपोषणकर्ते माऊली हळणवर सोलापूर, दीपक बोराटे जालना, यशवंत गायके बीड, विजय तमनर अहिल्यानगर, गणेश केसरकर सातारा, योगेश धरम पुणे यांची भेट घेऊन जाहीर पाठिंबा दिला आहे. यावेळी महाराष्ट्र धनगर समाज महासंघाचे वाळवा तालुका अध्यक्ष अविनाश खरात व अन्य धनगर समाजाचे पदाधिकारी उपस्थित होते. Laxman Patil, 7 Star News, Islampur.